तर त्यांनी कमबॅक केला तसा त्याचा आपल्याला आनंद आहे.
हा.
आणि आपला बकासूर देव आहे, जसा मथुर माझ्यासाठी देव आहे तसा बकासूर देव आहे.
हा.
त्याच्यामुळे आनंदाची गोष्ट आहे का बकासूर मध्ये एक नंबर केला, कमबॅक केला, खूप आनंद वाटतोय आज.
हा. हा.
काय बोलतो तुषार भाऊ?
नमस्ते.
नमस्कार.
प्रेक्षकांना एकदा, पुन्हा एकदा प्रेक्षकांना नमस्कार.
नमस्कार.
हं?
कॅमेरा गेला खाली. सेल्फी काढ.
दादा.
नेटवर्कच नाही ना तिथं.
नमस्ते. गौरव बुचडे मालक, जो पाटलांचा बैलगाडा अख्ख्या महाराष्ट्रात.
हा, मिल्का शेटचं जे गाणं आहे.
हा, त्याचे स्वतः मालक गौरव बुचडे.
राहुल दादांना भेटायला आलेत का? बरं, ठीक. यांचं नाव काय?
कादरचे भैया पाटील.
बरं, भैया पाटील पण आलेत मित्रांनो कादरचे. वा. दादा, समोर बघा. दादा, जे आता बुचडे पाटलांनी तुम्हाला हे जे फ्रेम दिली भेट छत्रपती शिवाजी महाराजांची, काय सांगाल त्याच्याविषयी?
सर्वप्रथम त्यांचा असणारा माझ्यावरती प्रेम आणि माझ्या मथुरवरती असणारा प्रेम आणि या मैदानामध्ये येऊन व्यक्त केला आणि आनंद वाटतोय का आज या मैदानामध्ये येऊन आणि एक माझा समोर देव आणि या अखंड महाराष्ट्राचा देव, या सगळे आज एकत्र येऊन खूप आनंद वाटतोय.
खूप मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक गौरव भैया बुचडे पाटील आहेत. मिल्खा शेठचे गाणं तुम्ही ऐकता नेहमी सोशल मीडियावरती, त्या मिल्खा शेठ बैलाचे मालक आहेत आणि राहुल दादांना भेटण्यासाठी आलेले आहेत. काय गौरव भैया, काय सांगाल, कसं वाटलं भेटून?
तर आम्ही सकाळी 6 वाजता निघालोय दादांना भेटण्यासाठी.
बर.
आज 3-4 तास झाले थांबलो होतो.
बर.
दादा येतात येतात, ट्रॅफिक लागली मध्ये, भेटलो, आनंद झाला.
बर. तर काय सांगाल, तुमचं सोशल मीडियावरती खूप गाणं नेहमी ट्रेंडिंगला असतं.
एक गाणं ट्रेंडिंगला आहे, पण मी नसतो सोशल मीडियावरती.
बर.
तुम्ही पहिल्यांदा मला पाहत असाल.
हो, पहिल्यांदाच ही मुलाखत होती.
कधीच कॅमेरा समोर नाही.
का कॅमेरा समोर येणं का टाळता?
नाही आपलं.
का टाळता कॅमेरा समोर समोर येणं?
नाही, कधी आपलं सवय नाही अशी जास्त.
एवढे प्रसिद्ध बैलगाडी मालक पण प्रसिद्धीपासून लांब का राहता?
काही सवय आपली, पडद्याच्या पाठीमागे थांबायचं.
बर. पडद्याच्या पाठीमागे सगळे सूत्र हलवायचे. आज कसं वाटलं भेटून दादांना?
आनंद झाला.
आज तुम्ही दादांना सुंदर अशी भेटवस्तू दिली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेम दिलेली आहे. तर म्हणजे खूपच म्हणजे तुम्ही दोघं मित्र एकदम लहान भाऊ मोठे भाऊ वाटतं दोघं पण.
चांगलं वाटतं. त्यांच्यात असलेला तो चांगुलपणा, त्यांच्यात असलेला तो प्रेमळपणा आणि साधेपणा ते जगाला सांगून देतोय का या क्षेत्रामध्ये या महादेवाच्या नंदीमुळे किती संबंध एकत्र येऊ शकतात. आणि अखंड महाराष्ट्राला दाखवू इच्छितो का या माझ्या देवाने सगळ्यांचा जे मन जिंकून आज मला प्रेम दिलेलं आहे त्याच्यात खुश आहे मी.
खुश आहे.
एवढे सर्व चाहते आलेले आहेत, त्यात एक छोटा भाऊ म्हणून आज एक या मैदानामध्ये लाभला मला, आनंदाची गोष्ट आहे.
बर. आणि विशेष म्हणजे दादा समीर भाई पुढे की. आज समीर भाई यांचे दुसरे मित्र पण आलेत काजडचे. आणि समीर भाई काय सांगाल, गौरव भाई यांच्याविषयी काय सांगाल?
भैया पाटील काजळचे. गौरव यांच्यापाशी मिल्का म्हणून बैल होता.
बर.
मिल्खा सेठ, जे आता जी मराठा टॉपला गाणं आहे पाटलांचा बैलगाडा, त्या मिल्का बैलाचं नियोजन पण मीच करत होतो.
बर. बरोबर आहे.
बैल आपल्याकडे होता त्यावेळेस आपण टॉपलाच ठेवलेला.
बर.
आणि त्यांची खूप इच्छा होती की दादांना भेटायचं, दादांच्या बरोबर ओळख करून घ्यायची.
बर.
की आज योग आला हिंदकेसरी मैदानात.
बर.
आणि त्यांनी एवढी छान प्रेम, म्हणजे महाराष्ट्राचा जो देव आहे आणि आमचा देव समोर आहे.
हा देव आहे सबंध अख्ख्या हिंदुस्थानचे दैवत मानलं जातं छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम दिलेली आहे. आणि आता एक जाता जाता आता एक राहुल दादांना प्रश्न. राहुल दादा काय सांगाल, तुम्ही तर कारने येत होता बरोबर, तुम्ही कारमध्ये बघितलं असेल कशी पळाली आजची जोडी आपली?
जोडी खूप छान पळाली. स्टार्टिंगला उत्तर वापस चढ होता, तर उतरणीवर थोडी गाडी कमी कमी पळाली. जशी चढ लागली तशी गाडीला गॅस लागला, स्पीड लागला आणि त्या स्पीडने चांगली गाडी पळाली. जास्त गाडी पण हाकलली नाही अच्युतने.
बर बर, मापात.
मापात एकदम, कारण की गट एकदम खुलाच काढला, त्याच्यामुळे अच्युत हुशार आहे आणि त्याला माहिती आहे कुठे कशी गाडी हाकलायची, त्या पद्धतीने त्यांनी चांगली गाडी.
बरं, आणि आजचा आल्या आल्याच मथुरला भेटला तुम्ही, मथुरचं दर्शन घेतलं, आल्या आल्या आल्याच एक नवीन मित्र भेटला आणि ह्या मित्रानं सुद्धा चांगला असा तुमचा सत्कार केला, सन्मान केला, काय सांगाल त्याविषयी?
आपल्याला जे हवं असतं ते प्रत्येक मैदानात भेटत असतं.
बरोबर आहे.
आणि एक देवाच्या रूपाने नवीन नवीन संबंध, भावासारखे मित्र हे सगळे प्रत्येक मैदानात भेटत असतात.
हा हा
तसंच एक आज गौरव भाऊ सुद्धा भेटला, आनंद वाटला, कारण की माझे पुण्याचे प्रतीक भोसले आहेत, वापस प्रतीक पैजन आहेत, एक आज नवीन मित्र म्हणून गौरव भाऊ आहेत, समीर भैयाच्या माध्यमातून ते चांगले मित्र मला लाभलेले आहेत आणि आनंदाची गोष्ट आहे, खूप चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं. आणि जोडीच्या विषयी काय सांगाल? आज जोडीच्या विषयी बऱ्याच दिवसात एकत्र आली आणि ज्यावेळेस ती एकत्र येते त्यावेळेस फायनलचा गुलालच घेते.
फायनलचा गुलाल घेतो म्हणजे दोन्ही पळणारे नंदी आहेत. आणि मी तुम्हाला आधी पण बोललो होतो का ज्या नंदीचे माझ्यावर उपकार आहेत त्यांच्यामध्ये 100% मथुर पळणार. आता सर्जामध्ये बघा, आमचे संबंध फार वेगळे होते निंबाळकर सरांचे आणि माझे, तर त्याच्यामुळे खूप दिवसानंतर गाडी काय पळायला नव्हती आपली, पण काय बॅक फुटला चालला होता सर्जा. मग त्या टायमाला जेव्हा म्हणजे आज एक नंबर गेला त्या दिवशी बकासूरमध्ये, तर त्याच्यानंतर आज माझी सुद्धा पळण्याची चान्स भेटली त्याच्यामध्ये. म्हणजे वाईट दिवसामध्ये आपण हो बोललो त्यांना आणि त्यातच आपले चांगले दिवस आले.
चांगले दिवस आले, बरोबर आहे. म्हणजे नेहमी दुसऱ्याचं पण वाईट काळामध्ये साथ दिल्यानंतर आपलं चांगलं होतं.
हा, मग आता त्यांनी कमबॅक केला तसा त्याचा आपल्याला आनंद आहे. आणि आपला बकासूर देव आहे, जसा मथुर माझ्यासाठी देव आहे तसा बकासूर देव आहे. त्याच्यामुळे आनंदाची गोष्ट आहे का बकासूर मध्ये एक नंबर केला, कमबॅक केला, खूप आनंद वाटतोय आज. आणि पिंटू भाऊच्या पण कॉकटेल मध्ये पळायचंय, त्यांना सांगितलंय तुम्ही बोलणार तेव्हा पळू आपण. त्यांनी पण आपल्याला पडत्या काळामध्ये खूप वेळा साथ दिली होती, आपण पण त्यांना देणार.
देणार. आणि आता एक जाता आता एक प्रश्न, आज सकाळी आपली जी लाडकी जोडी आहे गोडचा सर्जा आणि भुंगा यांच्या गाडीला थोडीशी किरकोळ दुखापत झाली आणि गाडी थोडंसं नुकसान झालं गाडीचं, तर काय सांगाल?
नाही, मला काय माहिती नाही, कारण की मी पण आता जस्ट आलोय.
बरं, माहिती घेऊन मग प्रतिक्रिया दे.
माहिती घेऊन प्रतिक्रिया देणार, कारण की म्हणजे माहिती आता तुम्हीच देणार.
बरोबर.
नंदीना लागलं काय?
नाही लागलं, नाही.
मग काय हरकत नाही. बाकी काय थोडासा नुकसान झाला तरी आपण नुकसानची भरपाई करू, पण आपल्या नंदीना काय झाला नाही पाहिजे.
बरोबर, चालतंय. धन्यवाद दादा.